महाराष्ट्राचा आध्यात्मिक वारसा जपणारे ज्ञानियांचा राजा संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांच्या आषाढी वारीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसनंद या ठिकाणी शैक्षणिक दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या शैक्षणिक दिंडीमध्ये भविष्याचा वेध घेण्यासाठी तंत्रज्ञानाची कास धरून ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पर्यावरण संरक्षणासाठी वृक्षदिंडी, गावात जलसंवर्धनासाठी जलदिंडी व माझे गाव स्वच्छ गाव या मोहिमेअंतर्गत स्वच्छता दिंडी अशा विविध प्रकारच्या दिंडींचे आयोजन करून जनजागृतीसाठी शैक्षणिक दिंडीचे आयोजन करण्यात आले. या शैक्षणिक दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत गाडगेबाबा अशा विविध संतांच्या वेशभूषा करून समाजात स्वच्छतेचा, पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. केसनंद केंद्राचे प्रमुख संभाजी भालेराव आणि केसनंद नगरीचे प्रथम नागरिक सन्माननीय प्रमोद हरगुडे यांच्या प्रेरणेने व शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागेश वावळे, सदस्य व मुख्याध्यापिका सुशीला डिसुजा यांच्या मार्गदर्शनाखाली या शैक्षणिक दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कामी केसनंद गावातील सर्व ग्रामस्थांनी अतिशय मोलाचे योगदान दिले.
दरवर्षी दिंडीचे कार्यक्रम बहुतेक शाळांमध्ये साजरे केले जातात. त्याचं उद्दिष्ट असं आहे की मुलांमध्ये अध्ययन अध्यापनाबरोबर धार्मिकता यावी, परंपरा त्यांच्या लक्षात यावी. आज आम यावेळेस आम्ही आमच्या शाळेमध्ये जरा वेगळं दिंडी सादर केलं होतं. या दिंडीतून आम्ही पंढरपूरला जाणारी रथयात्रा ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे पूर्णतः त्याला रूप दिलेलं आहे आणि त्यासोबत दिंडी, चार दिंडीचा प्रकार आम्ही याच्यामध्ये नेमलं होतं. पहिली दिंडी होती आमची जलसाक्षरता दिंडी. जलसाक्षरता म्हणजे आज जगामध्ये जर आपण पाहिलं तर पाण्याची कमतरता आणि त्याची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. दिंडीच्या माध्यमातून आम्ही समाजामध्ये असे संदेश दिले की पाणी हे जीवन आहे आणि हे जीवन आपल्या हातामध्ये, त्याचं सुरक्षितता कसं करायचं, आम्ही पा पाट्यांच्या माध्यमातून, घोषणांच्या माध्यमातून लोकांना जनजागृती व्हावी म्हणून हा संदेश दिलेला आहे. दुसरी दिंडी होती आमची वृक्ष दिंडी. आज आपण पाहतो की आपत्ती जी आलेली आहे ते पावसाची आपत्ती आहे आपल्यावर. कधी अकाळी पाऊस पडतो, कधी अधिक प्रमाणात होतो. त्याचं कारण काय आहे, त्याचे दुष्परिणाम काय आहे, त्यासाठी काय उपाययोजना करावी, यासाठी आम्ही वृक्ष दिंडी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमातून आम्ही वृक्षांचे महत्त्व तर सांगितलेलंच आहे. याशिवाय पुराला आळा घालणे किंवा पाण्याचं जमिनीमध्ये पाणी झिरप झिरपण्याची जी क्रिया होते हेही ज्ञान या दिंडीमार्फत दिलेलं आहे. त्यानंतर तिसरी दिंडी आहे आमची ग्रंथदिंडी. आता ग्रंथदिंडी म्हटलं तर सगळेजण पुस्तकाची दिंडी किंवा धार्मिकता याच्यावर जातात, पण आम्ही नव्याने भविष्यवेधी विद्यार्थी घडवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर या दिंडीमध्ये केलेला आहे. कॉम्प्युटर, संगणक, इंटरनेट, मोबाईल आणि नेटचं वर्किंग जे आहे या सर्वांचं प्रदर्शन आम्ही या दिंडीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे, जेणेकरून लोकांना फक्त ग्रंथ पुस्तक हेच न राहता त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी या तंत्रज्ञानाचा ग्रंथाच्या स्वरूपात वापर कसा केला जातो, कसं होत आहे हे त्यांच्या लक्षात यावं म्हणून जाणीव जागृती केलेली आहे. आणि शेवटची दिंडी म्हणजे आमचे जे प्रेरक आहेत, प्रेरणा देणारे आहेत, आमचे गावचे सरपंच प्रमोदजी हरगुडे यांनी आमची शाळा सुंदर केसनंद, स्वच्छ केसनंद असं जे उपक्रम राबवला होता यापूर्वी, आणि त्याच अनुषंगाने स्वच्छ शाळा, स्वच्छ गाव, स्वच्छ माझं परिसर या हेतूने आम्ही स्वच्छता दिंडी सुद्धा घेतलेली आहे. याच्यातून ओला कचरा, सुका कचरा याचा आम्ही महत्त्व पटवून दिलेलं आहे. आपला परिसर स्वच्छ ठेवल्यानंतर रोगजंतू, रोगराईंवर आपण कसे कोणत्या प्रकारे मात करू शकतो आणि आजूबाजूचा परिसर जर स्वच्छ राहिला तर सामाजिक, मानसिक, भावनिक विकास कसा होतो हे तर आम्ही दिंडीच्या मार्फत दिलेलंच आहे. याशिवाय वेगळी कल्पना आम्ही आमच्या दिंडीतून साकारली, ते म्हणजे मुलांच्या भूमिका आम्ही सादर केल्या. पहिली भूमिका आम्ही छोट्या मुलांची सादर केली, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आणि यांना भेटीस आलेले वाघावरचे चांगदेव, भिंत चालवणारे हे चार भावंड, हे सेन आम्ही इथं पालकांना दाखवलं. त्याच्यानंतर संत जनाबाई, जनाबाईच्या सेवेला विठ्ठल उपस्थित होता आणि जनाबाईचे सर्व घरगुती काम विठ्ठल प्रेमभावे भक्तीच्या मुळे करू शकला हे लोकांपर्यंत पोहोचवलं. त्यानंतर मनामध्ये जर भक्ती असेल तर सखुबाईलाही बांधून ठेवलेल्या सखुबाई ही पंढरपुरामध्ये सामील होऊ शकते, हेही भक्तीच्या एक जागृती आम्ही आमच्या दिंडीत मार्फत लोकांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते आणि यांनी विठ्ठलाला लहानपणी जॅबू घातलेला आहे आणि त्यांची ही प्रक्रिया कायम राहिली हे लोकांना कळावं म्हणून नामदेव आणि आमच्या दिंडीतले भालदार, चोपदार, पोलीस, दिंडीमध्ये असलेले इतर कर्मचारी, दिंडीतल्या लोकांना ज्याप्रमाणे आहार वाटप केला जातो तो ठिकठिकाणी मंडळाच्या माध्यमातून तेही सीन आम्ही इथं उपलब्ध केलेलं होतं. आणि याच्यामध्ये आमच्या गावातल्या पालकांनी स्वतः हिरिरीने भाग घेतला आहे. छोट्या छोट्या मुलांना घेऊन ते आमच्या दिंडीमध्ये सामील झाले. एवढेच नाही तर त्यांना प्रोत्साहित झालं असेल किंवा काय, पण त्या प्रेरणेने ते स्वतः पळत जाऊन वारकऱ्यांना स्वतः खर्चाने दिंडीमध्ये ज्याप्रमाणे खाऊ वाटप केला जातो अशा प्रकारे त्यांनी इथं जागोजागी मुलांना खाऊ वाटप केलं. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये आमच्या सरपंचांचं हरगुडेजी, प्रमोद हरगुडेजी, स सचिन हरगुडे आणि त्याचप्रमाणे आमचे व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष आहेत वाबळे साहेब, आणि याही पुढे जाऊन मी सांगते अगदी रिंगण कसं टाकावं आणि त्या रिंगणामध्ये मुलांना उभं करून रिंगण घेऊन अभंग म्हणणारे आमचे केंद्रप्रमुख आदरणीय भालेराव सर आणि या सगळ्यांनी उपस्थित राहून आमची एक अनोखी दिंडी आम्ही साजरी केलेली आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.